आपले कष्ट आणि जिद्द मनापासून असेल ना, तर कुणाकडनं अपेक्षा ठेवायची गरज नाही. आणि जर अपेक्षा ठेवलीच तर ती पूर्ण होईल याची आशा नाही. म्हणून कष्ट करायचे तर प्रामाणिक करायचे, कारण जेवढ्या प्रामाणिकपणे कष्ट तुम्ही करणार, जेवढी मेहनत तुम्ही घेणार, त्याच्यापेक्षा जास्त पटीनं तुम्हाला यश मिळणार 100%. कारण कष्टाशिवाय पर्याय नाही. निसर्ग फक्त आपल्याला चेहरा देतो, ओळख आपल्यालाच बनवावी लागते, तेही हिमतीच्या जोरावर, स्वतःच्या कष्टाच्या जोरावर. देवाने जन्म दिला, आई वडिलांनी वाढवलं, स्वतःचं नाव तरी आपण स्वतः कमवलं पाहिजे. तेवढी जिद्द मनात असेल ना, तर कितीही त्रास झाला, कितीही संकट आली, तरी माणूस त्याला वेळ देत नाही आणि दिला पण नाही पाहिजे. कारण वेळे इतकी मौल्यवान आणि अमूल्य गोष्ट या जगात दुसरी नाही. ज्याला वेळेचं महत्व समजलं तोच खरा बादशाह.